सर्वप्रथम सगळ्यांना जय हरी माऊली, नमस्कार मंडळी. तर आज आपण घेऊन आलो आहोत श्री क्षेत्र गहिनीनाथ गड संत वामनभाऊ महाराज पालखी सोहळा वेळापत्र. तर श्री क्षेत्र गहिनीनाथ गड ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी पालखी मार्गस्थान आहे. तर आपण येथून श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथून प्रस्थान नियोजन तारीख, तर सुरुवातीची तारीख 6 ते 6/7/2024 या तारखेला निघणार आहे. तर दुसरा दिवस शनिवारी 6/7/2024, तर मुक्काम निवडुंगा येथे असणार आहे. त्यानंतर रविवारी 7/7/2024 मुक्काम मातकुडी मैदान येथे असणार आहे. त्यानंतर सोमवार मुक्काम सरोळा येथे असणार आहे. त्यानंतर मंगळवार 9/7/2024 मुक्काम पिंपळगाव उंडा येथे असणार आहे. त्यानंतर बुधवार 10/7/2024 मुक्काम तांदळवाडी येथे असणार आहे. त्यानंतर गुरुवार 11/7/2024 मुक्काम मिरगव्हाण येथे असणार आहे. त्यानंतर शुक्रवार 12/7/2024 मुक्काम वरकुटे मूर्ती वस्तीवर असणार आहे. त्यानंतर शनिवार 13/7/2024 मुक्काम भोगेवाडी येथे असणार आहे. त्यानंतर रविवार 14/7/2024 मुक्काम अरण संभाजी सुजात मुरुड येथे असणार आहे. त्यानंतर सोमवार 15/7/2024 श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर मंगळवारी दिनांक 16/7/2000 रोजी तर तिथे महाप्रसाद होईल. तर मित्रांनो, श्री क्षेत्र गहिनीनाथ गड चिचोली हे होते गहिनीनाथ गडाचं वेळापत्र. तर कसं वाटलं काय आणि काही जर तुम्हाला प्रॉब्लेम वाटला असेल याच्यामध्ये तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला असेच नवीन नवीन वेळापत्र भेटणार आहे. तर नवीन वेळापत्र पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाठीमागचे मी 4 वेळापत्र टाकलेले आहेत. आपलं देहूचे, आळंदी गजानन महाराज यांचे वेळापत्र टाकलेले आहे, ते पहा तुम्हाला लागत असेल तर. आणि आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हरी माऊली, नमस्कार मंडळी.